या महाराष्ट्रामध्ये घटनाबाह्य सरकार आहे बे बेकायदेशीर आणि अत्यंत अघोरी पद्धतीनं सत्तेवर आलेले सरकार आहे ते त्याच्यामुळे तेंजे, त्यांचे त्यांच्याकडे माणुसकी किंवा भावना या गोष्टी त्यांच्याकडे असतील हे अजिबात संभवत नाही बदलापूर मध्ये ज्या शाळेमध्ये ती घटना घडली ती शाळा भारतीय जनता पक्षाशी संबंधित आहे दुर्दैवानं ही दुसऱ्या कोणत्या पक्षाशी संबंधित असते म्हणजे ते ट्रस्टी असतील संस्थेचे चालक असतील ना काँग्रेस शिवसेना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अन्य कोणी तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं महिला मंडळ हे त्या शाळेच्या पायरीवर जाऊन फटकल मारून बसले असत बोंबा मारत आता गेले का नाही किंवा मधल्या काळामध्ये योगींच राज्य जे सुरू आहे बुलडोझर राज्य तसे काही ठिकाणी अशा गुन्ह्यानंतर बुलडोझर चालवण्याचं ता काम मिंदे सरकारने केलं मग हे बुलडोझर बदलापूरला का नाही गेले एक प्रश्न आहे मी असं म्हणत नाही की बुलडोजर गेलेच पाहिजे पण तू यापूर्वी अशा गुन्ह्यात जर बसावी म्हणून बुलडोजर चालवले त्या जागांवर जनतेचा काल उद्रेक होता आणि याला पब्लिक क्राय म्हणतात कायदेशीर भाषेत आणि जेव्हा जेव्हा असा पब्लिक क्राय झाला तेव्हा त्याची दखल न्यायालयानं घेतलेली अनेक प्रकार मग कालच्या पब्लिक क्रायची दखल सर्वोच्च न्यायालयानं का घेतली नाही कलकत्त्यातल्या घटनेची दखल सर्वोच्च न्यायालय घेत कारण तिथे ममता बॅनर्जीचं सरकार आहे इकडे पब्लिक क्राय कलकत्त्यापेक्षा जास्त होता का पण त्या चिमुकलांचा आक्रोश पब्लिक क्राय हा न्यायालयाचे कानाचे काल पडदे फाडू शकला नाही देवेंद्र फडणवीस यांनी एसआयटी स्थापन केली अशी घोषणा केली काय गरज आहे आरोपी पकडलेला आहे ना पोलिसांनी तपास केला आहे ना एसआयटी हा शब्द त्यांच्या तोंडात शोभत नाही